सचिन जाधव आम्ही तो, तो परभणीचा त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय ते सोयाबीन चौतीसशे रुपयात विकाव लागले चौतीसशे रुपये पाच हजार रुपये आम्ही पाहिजोय आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते खरेदी केंद्रावर पाच हजार रुपये घ्यायला पाहिजे होते पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष त्यानं व्यापाऱ्याला विकली आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही तो तक्रार करायला गेला व्यापाऱ्यानं फोन केला ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसो के साथ या पैसावर सत्ते का खेल आहे तुम्हाला काही गेम नाही सकता येता येता चिल मनात आली संताप होता क्वायझनची बॉटल घेतली सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात आत्म गेला त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याची ताळ्या वाजवायचा विषय का थोबाडते सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली कोणता सात महिन्याचं बाळ होत आणि गावात भेटायला गेलो